नमस्कार, Varsha किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे, 22 तारखेला अयोध्येमध्ये राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर पूजेसाठी आपण एक स्वीट रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. 2 वाटी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. नारळ तोडून त्यावरची साल काढून छोटे छोटे तुकडे करून मी खोबरं इथे मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे 2 वाटी खोबऱ्यासाठी आपण 1 वाटी इथे साखर घेतलेली आहे, कंडेन्स मिल्क. तर कंडेन्स मिल्कच्या ऐवजी तुम्ही दूध पावडर किंवा मलाईसुद्धा घेऊ शकता. 1 चम्मच वेलची पावडर आणि सजावटीसाठी मी इथे पिस्त्याचे काप घेतलेले आहे. 1 चम्मच मी इथे तूप घेतलेले आहे. चला तर मग मिठाई बनवायला सुरुवात करू. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 1 चम्मच तूप टाकलं आणि यामध्ये आपण खोबऱ्याचा किस टाकू आणि मिक्स करून घेऊ. तर गॅसची फ्लेम इथे लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला एक 3 ते 4 मिनटं हे खोबरं परतून घ्यायचं आहे. एक सारखं फिरवत राहायचं, म्हणजे खाली खोबरं कुठे लागणार नाही किंवा खोबऱ्याचा कलर चेंज होणार नाही. यामधला कच्चेपणा निघायला पाहिजे. एक 3 ते 4 मिनटं आपण खोबरं लो फ्लेमवरती परतून घेतलं. आता यामध्ये आपण 1 वाटी साखर टाकू, मिक्स करून घेऊ. गॅस कुठे जास्त करायचा नाही आहे, आपल्याला लो फ्लेमवरतीच ही साखर यामध्ये विरघळून घ्यायची आहे. तर एक सारखं फिरवत आपण साखर विरघळून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता इथे एक 3 ते 4 मिनटं आपण खोबरं एकसारखं परतून घेतलं. आता यामधली साखरसुद्धा विरघळलेली आहे. आता यामध्ये आपण एक 2 ते 3 चम्मच कंडेन्स मिल्क टाकू. कंडेन्स मिल्क टाकल्यामुळे मिठाईची चव छान लागते. तर कंडेन्स मिल्कच्या ऐवजी तुम्ही 2 ते 3 चम्मच दूध पावडर टाकू शकता किंवा मलाईसुद्धा टाकू शकता किंवा काही नाही टाकलं तरीही चालेल. अशीच ही मिठाई चवीलासुद्धा खूप छान लागते. तर आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ आणि अजून एक जीव होईपर्यंत आपण याला परतून घेऊ. कंडेन्स मिल्क टाकल्यानंतर एक 3 ते 4 मिनटं आपण हे मिश्रण चांगलं परतून घेतलं. तर तुम्ही बघू शकता इथे मिश्रण छान असं एकजीव झालेलं आहे आणि मिश्रणाने कढईसुद्धा सोडलेली आहे. तर मिश्रण आपण चेक करून बघूया. थोडंसं मिश्रण घेऊन त्याची गोळी तयार करून बघायची. तर तुम्ही बघू शकता इथे याची गोळी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि यामध्ये वेलची पावडर टाकू. तर लास्टला वेलची पावडर टाकायची, म्हणजे खूप छान असा सुगंध येते. वेलची पावडर टाकून परत आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊ.
मिक्स करून आपण हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर तुम्ही हे ताटामध्ये सुद्धा काढू शकता. ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हे मिश्रण काढून घ्यायचं. तर या इथे मी काचेच्या भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. भांड्याला मी थोडंसं तूप लावून घेतलं. आता सर्व मिश्रण आपण यामध्ये काढून घेऊ. तर सर्व मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आता आपण हे मिश्रण थापून घेऊ आणि लेवलमध्ये करून घेऊ. तर मिश्रण आपण इथे लेवलमध्ये करून घेतलेलं आहे. आता यावरती आपण सजावटीसाठी पिस्त्याचे काप टाकू. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स यावरती टाकू शकता किंवा नाही टाकले तरीही चालतील. पिस्त्याचे काप टाकून आपण हलक्या हाताने याला दाबून घेऊ, म्हणजे व्यवस्थित मिठाईवरती हे फिट होतील. तर मिठाई आपण इथे लेवलमध्ये करून घेतली, यावरती पिस्त्याचे काप टाकून घेतले. आता आपण ही मिठाई एक 5 मिनिटासाठी थंड करायला ठेवू. 5 मिनिटं झालेली आहे. आता आपण मिठाई कट करून घेऊ. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्या वड्या पाडू शकता, छोट्या किंवा मोठ्या. मिठाई मी इथे कट करून घेतलेली आहे. आता आपण ही मिठाई अर्ध्या तासासाठी सेट करायला ठेवू. मिठाई सेट झाली की आपण ही मिठाई काढून घेऊ. एक अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. परत एकदा मी मिठाई कट करून घेतली. आता आपण ही मिठाई काढून घेऊ. तर मिठाई तुम्ही चेक करून बघा, सेट झाली की त्यानंतरच मिठाई काढून घ्या. तर सर्व मिठाई आपण ताटामध्ये काढून घेऊ. तर सर्व मिठाई मी इथे ताटामध्ये काढून घेतलेली आहे. यावरती आपण थोडंसं अजून पिस्ता टाकू. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.